माढा मतदारसंघात निवडणुकीच्या तयारीतील भाजपचे सोलापूर जिल्हा संघटक धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदारसंघात संपर्क वाढवतानाच शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांचीही भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्यासोबत रघुनाथराजे नाईक निंबाळकरही होते. यामुळे धैर्यशील यांची राजकीय जुळवाजुळव सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. माढा मतदारसंघात भाजपनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे महायुतीतील फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी खासदारांविरोधात उठाव केला, तर अकलूजचे मोहिते पाटील यांचाही रणजितसिंहांना विरोध आहे. त्यामुळे या दोन्हीही घराण्यात आतापर्यंत अनेक बैठका झालेल्या आहेत. त्यातून माढ्याची उमेदवारी करण्याचा निर्धार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पण उमेदवार कोण असावा हे अजून निश्चित नसलं तरी धैर्यशील मोहिते पाटील यांनी पूर्ण तयारी केलेली आहे. धैर्यशील मोहिते हे भाजपमध्ये आहेत, त्यांच्याकडे पक्षाचे सोलापूर जिल्हा संघटक पद आहे. पण निवडणुकीसाठी ते स्वतः माढ्यातून इच्छुक असताना डावलण्यात आलं. यामुळे त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्धार केलाय. यासाठी त्यांनी मागील पंधरा दिवस मतदारसंघात संपर्क वाढवलाय. गावोगावी भेट घेऊन चाचपणी केली आहे. तसंच राजकीय नेत्यांच्याही भेटी घेतल्या. आता त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांच्याबरोबर रामराजेंचे बंधू रघुनाथ राजे नाईक निंबाळकर हेही बरोबर होते. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या बैठकीचा तपशील नेमका बाहेर आला नसला तरी माढा निवडणुकीच्या अनुषंगानंच ही भेट होत आहे असं समोर आलेलं आहे. कारण महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गट आहे, तर धैर्यशील यांना राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडून उमेदवारी मिळू शकते. त्यामुळेच शेखर गोरे यांना निवडणुकीत उतरल्यास पाठीशी राहा अशी साथ घालण्यासाठीच धैर्यशील गेले असावेत असा अंदाज बांधला जातोय. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या या भेटीनं त्यांचे राष्ट्रवादीच्या उमेदवारीच्या दिशेनं आणखी एक पाऊल पडलेलं आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.